नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून <coughs> मनापासून स्वागत आहे. आले होते आज रानात चक्कर मारायला. काय आता <coughs> भाजी मोठी झाली की त्याला <coughs> गवत काढायचंच आहे, पण तोपर्यंत म्हणलं मकाकडं पण पाखरं हे बसतात, तर मका खात्यात. म्हणलं ये बघून कशी आली, काय उगवली का सगळे, पण पाखरं खात्यात. हे बघा, अशी आली आपली मका, तशी बरी आली वाईच, पण पाखरं झाडं इकडं अशी कडणे असल्यामुळं पाखरं जास्त बसतात आणि खाऊन टाकतात. त्या दिवशी सासूबाईने आमच्या टोपली होती मका, जिथं जिथं खाल्ली तिथं <coughs> टोपली होती मका. आणि मग आता ते उगवायला लागली, पण पाखरं जिथं बसायचं तिथं बसते ते खाते तेच. काय माहिती आता किती वेळा टोपायची आणि किती वेळा हे करायची. आली चांगली तशी, आता उगवायला लागली चांगली मस्तपैकी, सगळीकडनं उगवली. आणि तिथं वरती आहे भाजी, तिथं तुम्हाला आता दाखवते येताना. <coughs> इकडं आम्ही चाललोय मळ्याकडं येडा मारायला. हे बघा गावाकडचं वातावरण कसं काय, सगळे शेत हिरवीगार दिसतात. काय बाया गवत नाही गच भरलंय, <coughs> लय गवत झाले ते रानात. हे आमचं इकडलं रान टाकले फणून, इकडं पण मका करायची होती, पण जरा वापसा बी नव्हता आणि थोडंसं फणून म्हणलं तापावं, तोपर्यंत परत पाऊस आलाय. आता चिखल झाला ह्याच्यामध्ये जास्त नाही, परत नाही पाऊस आला तर येईल मका टाकाय, पण पाऊस आला तर काय नाही मग. हे बघा केवढी वगळ पडली इथं पावसानं, सगळं वरचं पाणी वाहून आलं इकडं. ते हे कराय हे केलं असेल लिकेज काढायला.
मी इथनं उडी मारल्या.
हिथनं नाही झाले तर चला आपलं वाटाणे, चला वाटाणे.
मला.
ह्याच्यातलं काय मग तुडवू नका, हळूच चला.
मला.
चला चाललंय आम्ही रानात आलोय, पोरं सोरं घेऊन सगळेजण फिरायला व्हायचं रानात चक्कर मारायला.
ओके, चल मग चल.
पोरांना बी घरी लय येड्यावानी होते आणि लय किरकिर करते ती. म्हणलं बाई त्यांना मोकळ्या हवेतनं फिरवून आणावं ती. आता तुम्ही जाता गार्डनला कुठे कुठे फिरायला, वॉटर पार्कला, आम्ही आलो रानात फिरायला पोरांना घेऊन. संध्याकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, आपलं शिरवाळ पडलंय त्याच्यामुळे आलोय. आणि तसं बी आता कुठं ऊनच नाही, त्याच्यामुळं वातावरण एकदमच छान वाटतंय. हे बघा किती भारी, इकडं भाजीपाला थोडासा लावलेला आहे, पालक भाजी किंवा ते <coughs> चुनू म्हणू, <coughs> लाल पावटा असतो ना त्याला चुनू म्हणू म्हणतात, ते चुनू म्हणू आहे. इकडं घास आहे शेळ्यांचं खायला. हे बघा किती भारी वातावरण आहे, खूप छान वाटते गावाकडं.
चढू द्यावर. चला, हे आमचं माळरान. ते दिवस झालं दाखवलंच नाही तुम्हाला. इकडलं घर हे बघा, किती छान वाटते बघा. रानात चालली या पोरं घेऊन. इकडं मेंढरं वगैरे आल्या चारायला. एवढं भारी गावाकडचं वातावरण, फ्रेश मोकळे हवा, ताजं तवानं वाटते एकदम. घरात नुसतं कोंडल्यासारखं होतंय. आता रानातली कामं चालू झाल्या नाही सुट्टी, पण जोपर्यंत नाही कामं कमी आहे तोपर्यंत आहे जरा सुट्टी घरीच असते. पण घरचं पण काम भरपूर असते, पोरं असते ते आमची किरकिर किरकिर करतात, त्याच्यामुळं मग लाईव्ह बी येणं होई नाही. मला घ्यायचं आहे लाईव्ह पण. हे बघा पोरं लय खुश आहे ती. पावसाच्या आधी आपलं जाऊन यावं रानात ग. लय भारी वातावरण झालंय, म्हणलं यावं फिरून पोरं घेऊन. मी 2 दिवस झालं निघाली, पण काय <coughs> जाणं झालं नाही. <coughs> हा खोकला की माझा पिच्छा सोडा नाही. आणि अहमदाबादमध्ये पण खूप बेकार घटना घडली. एवढे प्रवासी हे झाले, एक्सपायर झाले. खूप वेगळंच झालं जरा तिकडलं वातावरण. इकडं मेंढरं वगैरे चरतात बघा, किती छान वातावरण आहे. दिसते का तुम्हाला? हे बघा, दिसली का मेंढरं तुम्हाला? किती छान चरतात मोकळा हात. इकडे आमचा भैया आलाय आमच्या गायला चरण्याला. कसलं बोलणं चाललंय बघितलं का? एवढीसा गांजरा नाही पण लय कालवण लय वैताग देते या. हे आमच्या दादाचा फ्लावर छान आलाय का नक्की कमेंटमध्ये सांगा. दाखवते तुम्हाला कसा आलाय फ्लावर आपला. हे बघा. तर आता पोचलो आम्ही मळ्यात. आपलं कोथिंबीरचं रान होतं ना तिथं. तर बघा गवताने सगळं गच्च भरलंय, गच्च फुल तुडुंब झालंय. कोथिंबीरचा एक मोड राहिला नाही, पण गवत एकदम जोरात आलंय. हिथं आता किती औषध लागल त्याला माप नाही. आणि औषध मारल्यावर परत पिकाचं बी टेन्शन असते, पीक चांगलं येत नाही औषध मारल्यानंतर. ते बघा सगळं गवतच झालंय. आता काय माहिती कसं काढतात <coughs> हे औषध नाही तर औषधाने तर जमीन सगळ्या नापीक होत चालले ते, सगळ्या नापीक नापीक होत चालले ते. काय ते औषधाचा तर अवघड आहे. पण आता इतक्या गवताला कोण काढत बसणार आहे? इतकं गवत महिना इतकं गवत झालंय, कसं इतकं निघणार? तर मग आता औषध मारायचं आणि मग ठेवायचं परत हे करून आपल्याला दुसरं पीक करायला काय लागल काय काय माहिती. आता पाऊस तर दुसरं पीक बी करून देतोय का नाही त्याची पण काय गॅरंटी नाही, कारण पाऊस बघा कसला आबाळ आले इकडं, दिसलं का? नुसता धूर उठल्यासारखाच उठतोय, नुसता नसा बॉम्ब फुटल्यासारखाच. काय करता?
आता यंदा पाऊसच जास्त सांगितला आहे, तर आता ज्यांना ज्यांना पेरण्या केल्यात मकाच्या, चांगली मका उगून आली त्यांना चांगलं झालं बरं का मस्तपैकी. बघा किती छान वातावरण आहे गावाकडचं, लय भारी फ्रेश फ्रेश वाटतंय का नाही? हे बघा, एकदमच मोकळी हवा, एकदम भारी अशी प्रसन्न वाटतंय. मला घरात 2-4 दिवस लयच कोंडल्यासारखं झालं होतं. म्हणलं होतं येईन येईन, निघाले असं दुपारचं निघायचं की पाऊस यायचा, दुपारचं निघायचं की पाऊस यायचा. आणि पोरं पण काय येऊनच देत नाहीत रानात. आणि आली की का नुसता असा कालवा असतो, पुढं घेऊन गेले ती. मी म्हणलं मागं नाही यावं, लय येड्यासारखी करतात नसती. आणि इकडं तर काय आपलं आता यंदा व्हायचंच नाही, बघू नंतर कधीतरी होईल. आणि मग आता वापसा आल्यावर तोपर्यंत काय आता काय काहींच्या मका चांगल्या पेरून हे झाल्या ते बरं का मस्तपैकी. पण आता आपलं एकच तुकडं तेवढं मका केली, बाकीचं तर अजून काहीच नाही. बघू आता वापसा आल्यावर, नाही पावसाळा तर होईल. तुमच्या पण झाल्या का पेरण्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काय काय पिकं केली आता पावसाच्या <laughs> ह्याच्यावरती, भाजीपाला किंवा मका काय केलं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ कुठून कुठून बघताय ते पण सांगा. आणि व्यवस्थित दिसतंय का, क्लिअर दिसतंय का ते पण सांगत जावा, काहीतरी चेंज पण करता येतो मग. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. निघालो घरी आम्ही. चला bye bye, see you, take care. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.